नाशिकरोड बस स्टॅन्ड येथून दुचाकी चोरी करणाऱ्याला अटक, एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी जप्त. गुन्हे शोध पथकामार्फत अज्ञात आरोपीचा व चोरीस गेलेल्या वाहनाचा शोध सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे गोसावी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रोशन संजय गोधडे, वय वर्षे तेवीस, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक रोड याने गुन्ह्यातील वाहन चोरी केले आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत संशयिताचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकास नाशिकरोड बस स्टॅन्ड परिसरात तो फिरत असताना मिळून आल्याने त्यास चौकशी कामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने आरोपीस अटक करण्यात आली. न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकोणीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. आरोपीकडे सखोल चौकशी करून एक लाख तीस हजार रुपयांच्या एकूण तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासा, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळ रानडे आदींनी केली आहे. प्रतिनिधी जितेंद्र नलवडे, KVR NEWS चोवीस तास.